नमस्कार मित्रांनो, मी प्रणाली पाटील Marathi Colour चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज आपल्यासोबत आहेत म्हणजे काय बोलू, किती नावं देऊ त्यांना, कॅप्टन, टास्क किंग, देसी बॉय, म्हणजे काय नावं देऊ, म्हणजेच घराचे कॅप्टन Arbaz Patel आज आपल्यासोबत आहेत. तर सर्वप्रथम तर तुझं स्वागत आहे आमच्या चॅनलवर. कसं आहेस?
Thank you so much. मी मस्त एकदम मजेत आहे आणि मजेत राहायचं आहे याच्या पुढे पण. <laughs>
आणि आज तर म्हणजे तू बिग बॉसचा हा गेम तर होताच, म्हणजे चेस गेम होता आणि आज तू खरंच चेसचा राजा असतो ना, ब्लॅक किंग, तसा तू दिसतोयस. पण हा एक गेम होता, तर त्या गेममध्ये असे कुठले डावपेच चुकले किंवा काय चुका झाल्या की चेकमेट झालाय?
डावपेच नाही चुकले, फक्त तो गेमची जो शिपाई होते ते वेगळे आले होते माझे ह्याच्या टीममध्ये पण. आणि तिकडे पण एक छोटीशी मिस्टेक झाली. तर आता बिग बॉसनेच बनवली होती ती टीम. तर संग्राम समोर मी आला असता गन उचलाने के लिए, तर तिकडे संग्राम घेतला नसता. तुम्हाला पण माहिती आहे की तिकडे मी आहे तर मी उठवली असती. आणि सूरजच्या समोर कोणीही होतं, त्याच्यानंतर सूरज उचलला असता. तर 3 पॉईंट निकीने घेऊन आली होती, 3 पॉईंट झाले असते. पण ते नशीबमध्ये लिहिलेलं होतं की चला ठीक आहे आता या नॉमिनेशनमध्ये. आणि तसं आलो मी नॉमिनेशनमध्ये चुकीने. पहिल्या नॉमिनेशनमध्ये पण मी एक वोटने आलो होतो.
हो.
आणि सेकंड नॉमिनेशनमध्ये तर निक्कीने स्वतःला नॉमिनेट केलं माझ्यासाठी. तर तशी जर्नी होती बस नॉमिनेशनची.
पुढे. हां.
तिकडे चुकलोय फक्त बस, ते तिकडे चुकी झालेली की गेममध्ये आम्ही तो तास जिंकला नाही बस. बाकी पूर्ण सीझनमध्ये या 60 दिवसमध्ये मी कुठेही असं नाही आहे की गेमबद्दल कोणी सांगू शकतात मला की तू इथे चुकलाय गेमला घेऊन.
तो खूप टास्कमध्ये आम्ही बघायचोच, तू खूप छान खेळायचास, पण ॲग्रेशन तुझं थोडं रागावर कंट्रोल नव्हता, तर ती एक चूक असू शकते का?
मी राग उगीचच कोणाला दाखवलं नाहीये.
हां.
जेव्हा समोरच्या व्यक्तीने मला बोलला आहे त्याच्यानंतर तो माझा आलाय. असं नाहीये की मी उगीच असं जाऊन कोणाला पण जाऊन काही बोललं, उलटे-फुलटे शब्द बोलले. पूर्ण 60 दिवसमध्ये माझ्या तोंडातून काही वाईट शब्द निघालेले नाही कोणाहीबद्दल. कारण मी फक्त जेव्हा समोरचा व्यक्ती टास्कला घेऊन या गेमला घेऊन मला उलटा-फुलटा बोललेला तेव्हाच मी माझी आवाज चढून त्यांना बोललेला. तर तो ॲग्रेशन लाईक असं नाही की वाईट आहे म्हणून, बरोबर आहे ना. समोरचा व्यक्ती जर तुमच्यासमोर जसं वागणार तसंच होणार.
हां.
आणि माझ्यासमोर एक नाही येत होते, पूर्ण टीम येत होती.
अनेक येत होते, टीम येत होती. हां.
तर मला तितकं दाखवावंच लागणार ना. जस शेर होता है उसके सामने जब इतने सारे बोलते ना, काय म्हणतात त्याला, ते गिदड येतात तर तो एक दहाड तशी पाहिजे.
हां. हां.
तर तो दहाड आहे तर दाखवू नको का लोकांना, तर तसं आहे.
हां. तर तुझी बिग बॉसची जर्नी आम्ही बघितलीस आणि आम्हाला एक्सपेक्ट नव्हतं तू मराठी बिग बॉसमध्ये यावंस. तर तू जेव्हा फर्स्ट टाइम आलास तर तुला तुझा टफेस्ट कॉम्पिटिटर कोण वाटला? आल्या आल्या.
कॉम्पिटिटर तर आल्या आल्या मला असं कॉम्पिटिटर कोणी वाटलं नाही. पण निक्की मला वाटली, कारण निक्की एक शो करून आली होती आणि ती मला वाटली की ही कॉम्पिटिटर आहे आणि ही खेळू शकते गेम आणि मस्त खेळू शकते.
हो, बिग बॉस. हां.
तर म्हणून मी तिला सोबत खेळण्याचा प्लॅन आहे टीममध्ये की भाई याच्यासोबतच खेळूया आपण.
टीममध्ये, हां.
पण माहीत नव्हतं की इतकं आमचं बॉन्डिंग असणार आहे, इतकं एकमेकांसोबत जुळणार आम्ही, ते नाही माहीत होतं मला. पण गेमसाठी निक्की माझ्यासोबत लाईक एक स्ट्रॉंग कंटेंडरच होती आणि तिनेही मला स्ट्रॉंग केलंय खूप.
हां.
असं.
तर त्यावरूनच आता मी येते. निक्कीचा तू आता विषय काढलासच. निक्की आणि तुझी बॉन्डिंग आम्ही घरात एवढी बघितली, तुमची फ्रेंडशिप पण खूप छान होती. पण महाराष्ट्राला एक प्रश्न पडलाय की नेमकं तुझं आणि निक्कीचं नातं काय? म्हणजे आम्हाला तर बाहेरून दिसताना असं ते मैत्री पलीकडे दिसतं, तर तू यावर काय बोलशील?
निक्कीच आणि माझा नाता आतमध्ये जेव्हा आम्ही होतो ना सोबत, तर मी जसं म्हणतोय ना की आतमध्ये आमचे फिलिंग्स जुळले. आम्ही सोबत बसताना, सोबत खाताना सगळं काही आमचा चालूच होता. आणि ती पण म्हटली की मला तू पाहिजे इथे आणि मी पण तिला म्हटलं की बाबा मला पण तू पाहिजे.
खेळण्यास.
आणि कम्फर्ट झोन आहे आपला, तर कम्फर्ट कशाला सोडायचा, उगीचच कशाला सोडायचा कम्फर्ट. तर कम्फर्ट झोनमध्ये होते आणि ते मी वैभवसोबत पण माझं तसंच होतं. मी वैभवला पण गाल वालवरती पप्पी पप्पी घ्यायचो, तो वैभव पण माझा घ्यायचं आणि खूप काय आम्ही एरियानासोबत पण आम्ही तसंच करायचो.
हो. <chuckles>
पण निक्कीसोबत जास्त माझा क्लोजनेस झाला, कारण आम्ही जास्त शेअर करत होते, काही गोष्ट शेअर करत होते.
हां.
बाहेरचं कधी आम्ही शेअर नाही केलं, पण आतमध्ये पण शेअर केलाय. फक्त लोकांना असं दिसलं की जलेसी अँड ऑल झाली, तर ते जलेसीमध्ये कोणीही असू द्या, आपला समोरचा व्यक्ती जर आपल्यासाठी स्टँड घेतोय, या जलेस फील करतो, तर कोई भी लड़की को अच्छा लगता है की आता जल रहा है ना उसको और जलाती हूँ.
हां, हां. अच्छा.
तो तसा होता, नोकझोक भरी जिंदगी होती घरची आमची आणि तो बॉन्ड झाला आणि फ्रेंडपेक्षा जास्त झाला होता.
हां.
ते दिसलं तर दिसलं.
हो.
मग याच्या पुढे बघूया आल्यानंतर बाहेर ती कसं बिहेव करणार, कसं काय नाही करणार.
तुला पुढे ठेवायला आवडेल?
हो, नक्कीच यार. महाराष्ट्राला जेव्हा आता मी बघतोय की मी व्हिडिओ टाकले, सगळं टाकलं ना, आणि जे मी फॅन पेजेसवरती बघतोय तर लोकांना आवडतंय की बाबा हां, ही चांगली जोडी आणि आम्हाला यांना बघायचं पुढे काम करताना सोबत.
हां, जोडी. हं.
जर चांगलं झालं तर काही मूवी असो, सॉंग्स असो, काही असो, लोकांना आवडणार बघायला की हा यार निक्की अरबाजची जोडी आहे आणि ती फीलिंग्स आहे.
हां. एकत्र आहेत. हां.
तर लोक जेव्हा मूवी पण बघणार ना, तो रिअल फील करणार की रियालिटी जेन्युइन फील करणार.
जेन्युइन वाटणार.
या सॉन्ग आम्ही अल्बम सॉन्ग करताय, हे कोणतीही गोष्ट आम्ही करताना लोक जेन्युइन फील करणार की यार हा हे जेन्युइन बॉन्डिंग आहे, जेन्युइन दिसते.
हां. हं.
तर त्यांना पण, प्रेक्षकांना पण चांगलं वाटणार की नाही यार मूवी आहे पण रिअल मूवी दिख रही है, तसं आहे.
हां. त्यांचं हां. पण ज्या निक्कीबद्दल तू एवढं बोलतोयस की ती जेन्युइन वगैरे होती, तर एका भाऊच्या धक्क्यावर तिला चक्रव्यूहमध्ये तुमच्या चुगल्या दाखवल्या गेल्या आणि तेव्हा ती अशी रागात म्हटली की खरंच की टीम ए मधल्या कोणालाच मी ट्रॉफी उचलून देणार नाही. आणि तिचा म्हणजे कदाचित तो तिचा सक्सेस होतोय की तुमच्या टीममधून एक एक जण आउट होतोय, तर हा तिचा नक्की गेम प्लॅन आहे की त्यावेळी ती खरंच अशी रागात बोललेली?
यार बघा, गेम प्लॅन असला असतं तर ती माझ्यासाठी इतकं रडली नसती या फिर आम्ही एकमेकांना वाचवलं नसतं.
हं. हां.
बोलण्यासाठी आपण काही बोलून जातात आणि रागामध्ये आणि चक्रव्यूह रूममध्ये जर तुम्हाला काही दाखवलं, हा कितीही असू द्या, बिग बॉस एक गेम आहे. तर चक्रव्यूह रूममध्ये तुम्हाला काही दाखवल्या गोष्टी आणि तुम्ही बाहेर येऊन ते लाडागोडी करतात की जाऊ दे, तर ते बिग बॉस का मतलब क्या चक्रव्यूह रूम में बुला के लाने का, दाखवण्यासाठी.
रिअल
जर नाही दाखवलं तुम्ही पण म्हणणार नाही की तुला दाखवलं पण तू काय एंटरटेनमेंट नाही केलं. ॲट the end तो एक गेम आहे, गेमसारखा पण खेळावाच लागणार आहे.
Of course.
तर तिने तसं गेमसारखं तिला तो चक्रव्यूह रूमच्या व्हिडिओला घेऊन तसं खेळली ती, तर गलत नाही आहे त्याच्यामध्ये.
हां. हां. आणि आर्या आणि निक्कीमध्ये जी फाईट झाली तेव्हा तू तिथे होतास म्हणजे, पण आता आर्या जेव्हा बाहेर आली तर तिला अख्खा महाराष्ट्र सपोर्ट करते, पण रियालिटी नक्की काय आहे ते कोणाला माहित नाही. तर त्या ओव्हरऑल प्रकरणावर तुझं काय मत आहे?
टास्क होता, टास्कमध्ये अलाउड नव्हतं की तुम्ही डोअर लॉक करताय म्हणून. आणि आर्याकडे ताकद होती, निक्कीकडे इतकी ताकद नाही. यार निक्कीने मला बोलवली की यार अरबाज दरवाजा उघडून तू मला दे, मी दरवाजा उघडून दिला तर ते धक्काबुक्की तिथे स्टार्ट झाली आणि धक्काबुक्कीमध्ये निक्कीचा हात त्याच्या तोंडाकडून असा गेला घसरून.
अच्छा.
तर तिने काय म्हटली, तू मला मारली, मी तुला मारणार, म्हणून ती डायरेक्ट तिने हात उचलला आणि निक्कीला मारला.
अच्छा.
यार कोणीही असू द्या यार, कितीही वाईट असू द्या, पण बिग बॉसच्या घरामध्ये ना एक जिम्मेदारी घेऊन तो येतोय आणि त्याला माहीत आहे सेलिब्रिटी, तिने एक नाव कमवलेलं आहे स्वतःचा आणि त्याला थप्पड मारणं म्हणजे तिचं करिअरवरती पण खूप वाईट आहे ना, की यार निखिल थप्पड मारला अँड ऑल, तर ते पण गोष्ट वाईट होती.
रूल्स. हां. ऑफकोर्स.
तर गरज नाही आहे मारायची, कोणालाच नाही आहे, मला पण तो हक्क नाही आहे मारायचा. आणि बिग बॉसच्या घरामध्ये थप्पड बोलून मारणं या बुक्की मारणं या लात बोलून मारणं असं दिसतंय.
हां.
लाईक मी पण धक्काबुक्की केलेली, पण तो धक्काबुक्की सारखी होती.
हां.
मारणं म्हणजे एक वेगळं दिसतंय, ॲक्शनच वेगळं असतं मारण्याचं.
वेगळं असतं.
तर ते वाईट आहे तर वाईट आहे, तर ते होणारच.
हां.
नाही तर अगर त्याच्यावरती स्टँड नाही घेतला असता तर पुढच्या सीझनमध्ये पण कोणी केलं असतं तसं.
मी केलं असतं ऑफकोर्स. हां.
आणि पुढच्या सीझन काय, ह्या सीझनमध्ये केलं असतं लोकं, कारण ह्या सीझनमध्ये किती लोकं इंजर्ड झाले,
केलं असतं. हो, सगळे.
फर्निचर पण इंजर्ड झालेले बिग बॉसचे. <laughs> तर काय बोलू शकत नाही.
<laughs>
तर तो हा सीझनमध्ये पण होऊ शकला असता जर त्याला काढला नसता, ॲक्शन नाही घेतली असती तर ते गलत नाही आहे, ते बरोबरच आहे.
हां. हां. जर ॲक्शन नसती घेतली असती.
कारण सगळे लाईक सेलिब्रिटीजच येतात आतमध्ये, तर त्यांचं करिअर पूर्ण त्यांच्या हातातच असतं.
आता मी तुला क्विकली म्हणजे सदस्यांची नावं सांगेन, तुला फक्त त्यांना थोडक्यात एक वर्डमध्ये केलं तरी चालेल, पण डिस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे. पॅडी दादा.
पॅडी दादा लाईक कपटी, लाईक मनामध्ये ठेवतात गोष्ट.
ओके. वर्षाताई.
वर्षाताई खूप सुंदर आहे, खूप ॲक्टिव्ह आहेत आणि त्यांना आवडतं आता एक लहान मुलगीसारखं राहणं, चंचलपणा आहे त्यांच्यामध्ये आत्तापर्यंत आहे.
हं, हं. हं, हं. आहे.
हां.
ओके. सूरज.
सूरज पाण्यासारखा आहे, घोळमिळ जातो एक कोणासोबतच, तसं आहे सूरज.
हं. जान्हवी.
जान्हवी शार्प.
चांगला गेम.
हां, शार्प आहे, त्याला माहीत आहे की ॲक्टिंग कुठे करायची आणि कुठे रियालिटी दाखवायची.
हो. निक्की?
निक्की मास्टर माइंड.
हो, ओके. अभिजित?
Abhijit confuse.
अजूनही?
हां, कारण तो तो हां, हाच म्हणतो सगळ्यांना.
<laughs>
हो, हां, हां, ठीक आहे, ओके, ठीक आहे, चालायचं असं आहे त्याचं.
डीपी दादा?
डीपी दादा लाईक कॉमेडी आहे, पण त्यांना माहीत नाही कुठे काय बोलायचं, कसं बोलायचं. पण जसं जसं पुश करून धक्के धक्के मारून चालते चालते शोमध्ये तसं चालू आहे ते त्यांचा आणि अंकिताचा.
अच्छा. पण त्यांनी आता स्टँड घ्यायला स्टार्ट केलंय, म्हणजे टीम बीला सुद्धा ते बोललेत गेम प्लॅन चेंज करतो वगैरे.
बघ, आता कोणी नाही आहे तर दिसणारच आहे. जेव्हा लोकं होते तेव्हा तुम्ही नाही दिसले तर ते वेगळी गोष्ट आहे. आता कोणी नाही आहे तर तुमचा नॉर्मल गेम प्लॅन पण दिसून येणार. जेव्हा मी होतो, वैभव होतो, या जे काही जास्त लोकं होते तर तिकडे नाही होतं ना की यार हां, काय करायचं, काय नाही करायचं.
ट्राय करायला. हम्म.
जसं अंड्यावाल्या टास्कमध्ये त्यांनी स्ट्रॅटेजी दाखवली की हे हे जाणार, ते ते जाणार.
हम्म.
पण end of the time ते माझंच, मी जे केलं आहे तेच करतो मी.
झालं. हां.
मी सगळ्यांचं ऐकतो, हो हो, असं करायचं का, ठीक आहे.
हम्म.
पण मला जे करायचं मी तेच करतो.
कालच्या भागात जेव्हा तू आलास बाहेर तेव्हा पण निक्की खूप रडत होती.
हो.
आज पण आम्ही प्रोमो बघितलं तेव्हा पण खूप रडत होती. तर निक्कीसाठी एक लास्ट मेसेज काय?
निक्की, तू राणी आहे, राणीसारखंच राहा घरामध्ये आणि तुझा राजा बाहेर आहे तर काय झालं, पण तू राणी राणीसारखंच राहणार.
हम्म. <laughs>
तो तुझा साम्राज्य तुला देऊन आलेलो आहे मी, तर साम्राज्य निभव तसं.
हा.
आणि जास्त टाईम नाही राहिलेला आहे, खूप कमी टाईम आहे.
ऑफकोर्स.
तर आतमध्ये पण सपोर्ट करत होता, पण आता बाहेर आला तर बाहेरून पण सपोर्ट करणार. जितके माझी फॅमिली, प्लीज निक्कीला वोट करा, सपोर्ट करा. जर माझ्याकडे नाही आली ट्रॉफी, तिच्याकडे पण आली तर चांगलं आहे माझ्यासाठी.